सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर 9850246707.
गेल्या आठवड्यामध्ये फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली आणि त्याचे पडसाद फलटण, सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत, हे सर्व आपण जण पाहत आहोत. डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू आणि त्यांनी केलेली आत्महत्या ही दुर्दैवी आहे. मी त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी म्हणून माझ्या वतीनं मी श्रद्धांजली वाहतो आणि फलटण तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे. ही घटना घडल्यानंतर गेले 8-10 दिवसामध्ये आपण सातत्यानं मीडियावर, सोशल मीडियावर पाहत असतो की मूळ मुद्दा डॉक्टर संपदा मुंडे यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केल्याचं कोणी दिसत नाही, परंतु केवळ राजकीय उद्दिष्ट ठेवून आपले फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न फलटण तालुक्यातील विरोधी राजकीय नेत्यांच्याकडून राज्यातील विरोधी पक्षनेत्यांना एक माहिती पुरवून किंवा खाद्य पुरवून एक वेगळ्या प्रकारच्या उलटसुलट बातम्या पसरवून आपलं राजकीय अस्तित्वच आता संपुष्टात आलेलं आहे आणि परवा मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांची जी अतिविराट प्रचंड सभा फलटणला झाली आणि त्या सभेमुळे विरोधक सगळे हतबल झालेले आहेत आणि उरलं सुरलं आपलं बाकीचं अस्तित्वही संपण्याच्या मार्गावर आहे का काय अशी भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळं या संपदा मुंडे प्रकरणाशी काडीचाही संबंध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कुठून दुरान्वयीसुद्धा येत नसताना कुठल्याही प्रकारची सत्य परिस्थितीची माहिती न घेता केवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या द्वेषापोटी त्यांचं राजकीय जीवन किंवा त्यांना राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानं एक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध करून त्यांना या प्रकरणामध्ये नाहक गुंतवण्याचा प्रयत्न फलटण तालुक्यातून राजकीय विरोधकांच्याकडून होत आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. या प्रकरणामध्ये फलटण तालुक्यातील एक जबाबदार नेते मंडळींच्याकडून या बाबतीत माझ्या माहितीप्रमाणे या वरिष्ठ विरोधी पक्षनेत्यांच्याकडं माहिती पुरवली जाऊन या सतत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात बातम्या पसरवण्याचं काम चालू आहे. यामध्ये माझं स्पष्ट मत आहे की गेल्या काही दिवसापूर्वी तुमच्या माध्यमाकडूनच मला समजलं होतं आणि सगळ्या तालुक्याने ते पाहिलेलं आहे. आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी एका भाषणात किंवा तुमच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, मी वयानं किंवा शरीरानं थकलो असलो तरी माझा मेंदू अतिशय चांगला चालतोय आणि जोपर्यंत मेंदू चांगला चालतोय तोपर्यंत घरामध्ये बसून एकेकाला संपवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती आणि त्याचाच प्रत्यय या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणावरून आत्ता यायला लागला आहे आणि त्यामुळं त्यांच्याच माध्यमातून आपले विरोधक आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या त्या होणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्या हाती काहीतरी लागतंय का याचा केविलवाणा प्रयत्न करून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची बदनामी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय. हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, एवढंच मला या प्रसंगी सांगायचं.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट.
फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, 9922643104. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
9922643104.